हे हॅलो गाईज, कसे आहात? हो मजेत असताल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे म्हणजे असा म्हणजे हसण्यासारखा नाही आहे, रडण्यासारखा आहे. म्हणजे बिचारी रडत होती दिक्षा. का रडत होती म्हणजे आम्ही काल बाहेर गेलो होतो एक जागी, तर तिथे ती घसरून पडली. पडली तर तिला तिथं काही नाही जाणवलं. घरी आल्यानंतर म्हणजे तिथनं निघाल्यानंतर म्हणजे भरपूर गर्दी वगैरे होती नाही का, ते चांगलं पण वाटत नाही. थोडी बसली तिथं 2 मिनटं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर जशी संध्याकाळ होत गेली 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 तसा तिचा पाय वगैरे सुजायला लागला, तिला चालायला यायला नाही लागलं. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चला बघूया व्हिडिओ. कोणतं पाय?
डावा.
तर गाईज तुम्हाला माहिती नाही, दुपारी आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हा ही घसरून पडली. तिचा पाय असा सुजला आहे, तर तिचा पाय चोळायचा आहे. म्हणजे मे बी तिथं म्हणजे आम्हाला ओळखत पण होते, अशा लोकांनी पण बघितलेलं पडतं. म्हणजे जिन्यावरनं घसरली अशी. आणि पाय कसं झाला तुझं सांग?
म्हणजे मी असे एक पाय घसरला, एक पाय पुढे गेला, एक पाय मागे गेला आणि असा पाय होता, म्हणजे असा पाय होता आणि मी डायरेक्ट असेच पायावरती जोरात पडले. त्यामुळे माझे खालचे बोट हे झाले, मधनं असं हे झालं. त्यावेळेस म्हणजे 2 मिनिटासाठी मी तिथंच, मला माहिती आहे, मला काहीच समजलं नाही, म्हणजे मला त्रास झाला. म्हणून मी 2 मिनिटं तिथंच बसले. मग तिथे एका मुलाने जागा दिली. 2 मिनिटांनी उठून मग मी तिथे बसले.
आता काय झालं ते माहिती नाही.
पण
या पायाला तिथनं आल्यावर तिथं दुखत नव्हतं, म्हणजे दुखत होतं पण एवढं नव्हतं दुखत नाही का.
आता खूप दुखतं.
पण आता जशी संध्याकाळ झाली म्हणजे 8 वाजल्यापासून तसं लई दुखायला लागलं. तिला आता चालाय पण येत नाही. चालून दाखव जरा कशी चालते तू आता.
असं लंगडत लंगडत चालायला लागतं, असं असं.
कसं असं?
आता काय चालून दाखवू का? उद्या दिसेल ना आता कसे चालते मी.
अच्छा ठीक आहे,
पूर्ण वेळ असं असं करून चालत आले मी.
असं चालते. आता हिला आता हिचं काम करायचं तर पाय चोळायचं आहे मला बेचारी. एकतर उद्या तिला लवकर उठायचं होतं, उद्या गुरुवार म्हणजे गुरुवार चालू होईल.
म्हणजे उद्या पहिला गुरुवार होता. मी म्हटलं सकाळी लवकर उठून पटकन फरशी पुसून सगळं काम उरकावं, म्हणजे पूजा सकाळी मांडता येईल. पण ते भलतंच झालं. मला आता चालायला आहे ना, मी उद्याचा विचार करून एवढं टेन्शन आलंय मला.
आहे ना, मी करतो तुझं काम.
सकाळी आणि त्यात थंडीचं हे जास्त होत, मला वाटलं नव्हतं. आणि मला चिडचिड पण होते की का मी पडले,
<laughs>
म्हणजे ज्या वेळेस काम असतं असं पडले की चिडचिड होते.
पडलं म्हणजे काही होऊन, म्हणजे आजारी जरी पडलं तरी पण माणसाला माहिती, तूच नाही सगळ्यात लेडीजचं तसं पण असू शकतं की अरे उद्या काम करताना अचानक काहीतरी आजारी पडतंय, काहीतरी होतंय. तर आता तिचा पाय चोळायचा आहे. कुठे आहेस बाबा? का सुजलाय कुठलाही होच आहे ना. हे काय नसा विसा टाईट झालं पायाचे.
बोट सुजलेत बघायची, दिसते ते का? बोट सुजलेत बघ ना, हे बघ ना.
पाय सुजलाय.
सुजलाय पाय बिचारी.
सुजायचं पण जाऊ दे, तो लय दुखतोय.
मी चोळतो.
आणि आता जास्त दुखतोय.
माझे मुलायम हात लागतील ना जेव्हा तुझ्या पायाला, तर तुझा पाय एकदम असा बरा होऊन जाईल.
मुलायम दुखत तुला.
उद्या तू डायरेक्ट असा पुष्पराजचा डान्स करशील, झुकेगा नाही साला म्हणशील. चला रे तुम्ही झोपा.
काय माहिती. 2 मिनिटं.
ते काय मूल लावायचे का आंबे हळद लावायचे?
हा, आंबे हळदच लावा.
हे सुजले, हे सगळं सुजले.
हळू चोळा काय, मला लय भीती वाटते खरंच.
अरे हात फक्त हातच लावलाय. खाली पण दुखतोय का तळाला? तळ दुखतोय का तळ?
तळ हा नॉर्मल दुखते, वरण जास्त दुखते.
हे हे दुखतंय ना एवढं?
हा, आणि बोट पण दुखतात ते.
बोट बोट सुजल्यात. हे काय, एक दोन तीन, हे नाही मोठ्याला नाही झालं, पण हे चार बोट सुजलेत तुझे.
आवनी हळू.
हा, असं
हळू म्हणजे मला लय भीती वाटायला लागली खरं तर आता.
मी याला चोळतच नाहीये, मग मी फक्त असं हे केलंय. चोळणं बघायचं का तुला?
नाही नाही, राहू द्या राहू द्या.
म्हणजे नॉर्मली तर हलके काय, हलक्याच हाताने ना मग.
हलक्या हाताने घ्या. एक तर मी असं पहिल्यांदा पडले बाबा असं.
हे बघ ना, नसा बिसा टाईट झालं बघ ना, दिसतं ते का? पहिल्यांदा पडली ना तू? मुरगाळा आला ना मुरगाळा पायाला, मग तर तू येडीच होशील.
हळू.
हा? इकडं नाही दुखत आहे ना मागं?
हा, माग नाही दुखत, पुढंच दुखते सगळं.
मागं नाही दुखत आहे ना?
थांबा, हळू चोळा.
असं ठेव, बँड कर की पाय, असं रिलॅक्स ठेव की खाली.
हळू बापरे.
चाला आलं पाहिजे ना उद्या तुला.
हळू हो. ते बोट तर जास्त दुखतात ते माहिती का माझे.
हा मग त्याला
बोट नको मोडू, मग अशी पप्पांनी मोडलेत.
मोडत नाही, मोडत नाहीये. असं कोण मोडतो? चोळल्याशिवाय बोट मोडतात का? आणि सुजले आणि त्याला मोड.
थांबा, ते पायातलं काढू का मी? थांबा मी काढते, हळू काढा.
तर काढ. मी कशाला बसलो इथं? चोळ्या बसले ना.
नाही, पाय बोट बघते, बोट लय सुजलेत माझे. एक तो माझे पाय एवढे एवढीसे असे, म्हणजे बोट पण लुकडे सुकडे, ते बोट असे सुजलेलं बघून मला वेगळंच वाटतं.
दे इथं, चल आणि इथं पाय. रडती कशाला? हा दाबतोय ना, म्हणजे चोळतोय ना, होईल ना बोरा.
पहिल्यांदा पडली म्हणून तुला दुःख झालंय का? असं काय का? हा, लय दुखतंय का? दवाखान्यात जायचं का मग? हा, म्हणजे हे सोनोग्राफी काढायला लागेल मग.
कशाला?
लय दुखतंय म्हणलं मग काय काय झालं कळलं पाहिजे का नाही? चोळून बी फायदा नाही म्हणजे.
एवढं नाही दुखत.
एवढं नाही ना? अवनी, आवाज कमी कर ना. मम्मीला बूज आलाय, माहिती का नाही तुला? आणि ही काय म्हणते तिथं पडल्यानंतर? काय म्हणली का तू? काय म्हणली का ही तुला? हा, मला काय म्हणते? मला पण लागलंय नाही का? म्हणजे तुला काय म्हणली ती?
तू नीट का नाही चालत होती.
<laughs> तू नीट का नाही चालत होती. आता हे 2-3 दिवस चोळलं ना सकाळ संध्याकाळ, तेव्हा बरं होणार, माहिती आहे का?
हो.
तुला असं चांगलं नाही वाटतं का चोळताना? मला किती बरं वाटतं माहिती आहे असं कोण चोळायला.
दुखतंय की चोळताना.
आणि हा मग बरं पण वाटणार ना.
काय?
पहिले मी सारखं पडायचो, पाय मुरगाळा तर एवढा डेंजर आहे ना याच्यामध्ये, मुरगाळा कुणालाच नाही होत, ते तर पाय सुद्धा टेकून देत नाही खाली.
बापरे, हळू.
बोट
नका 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 मोड, पप्पांनी मोडलं अहो मगाशी.
अरे असे ते नसा मोकळा झाल्याशिवाय बघ नाही, नसा कशा दिसते ते बघ. नसा मोकळा झाला ना की बोट बोट नाही मोडत.
ले हा, मला असं दुखतात ते बोट.
तेव्हा ते खालचं तळ पाय सोडतो. इथलं इथं दुखतंय का पुढं पुढं?
तिथं वरच्याच बाजूला जास्त दुखतंय.
हा ना, अब भी ठीक करके देता हूँ, टेंशन मत लो, डॉक्टर आहे आपण.
हा.
लफडा झाला सगळा.
हा ना,
<laughs>
माझी कामं राहतील आता त्या पायामुळं.
नाही होईल बरं, गोळी आणे पाहिजे ते पेन किलरची.
आता दुसरे पण कामं नसतात का?
अरे
प्रमोशन वगैरे असतात, ते प्रमोशन कसे करू मी आता पाय लंगडा झाल्यावर?
हा ना.
म्हणजे तुला लई दुखतंय म्हणून मी हळू चोळतोय, नाही तर मी जोरात पण चोळलं असतं. आणि जोरात चोळल्याच बरं होईल मला असं वाटतं.
नाही नाही नाही, तुम्ही ते आंबे हळद लावा, होईल बरं.
आंबे हळद लावून चोळायचं का मला त्यातलं
नाही नाही, फक्त लावायचं, त्याच्याने रक्त वगैरे साचलं ना कुठं ते निघून जातं, बरं होतं ते.
मग गरम करून लावायचे का अशीच लावायचे?
एकदम मीडियम नॉर्मल गरम.
तेलात ना? आपल्याकडे ते हे होतं ना पट्टी, ती कुठे आहे?
ते काय माहिती, आरुषलाच माहिती. आऊन ते सारखेच खेळत असतात पट्टी घेऊन.
आरुष झोपला का तू?
झोपला असेल मला वाटतं बाहेर ड्रॉवर मध्ये वगैरे.
बघ. सो जाओ अभी. Good night.
Good night.
काय रे, ए पोरी झोप ना, झोपा, बरी होशील सकाळपर्यंत.
होईल.
कसं करू?